ताई- एक लेडी होत्या.
हा.
ती आमच्या गाडीच्या समोर आलेली अशी एक बाई एकदम चित्रत होती.
त्यांचे डोळे ना एकदम समोर आले, डोळे एकदम असे वाईट झालेले संध्याकाळी सातच्या टायमाला.
नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज अं, आमच्या मयेकर इले सगळे, कारण अं, उद्या तेरा तारीख आमच्या देवीचो गोंधळ असा. त्या गोंधळानिमित्त इले तर त्यांकाच गोव्याक जाऊचा, आमच्या मूळ देवस्थानचा मयाचा केळबाईचा थंय जातो. तर ह्या आमच्या फॅमिलीक मी घेऊन जातोय माया दर्शनाक, तुमका घेऊन जातोय. होता
आधी लईराई गावता, लईराई करून मग आपण एकविराक जायचा.
एकविरा.
लईराई.
हा.
आणि आधी मयांक मयांक करून केळबाई देवीचं दर्शन घेऊन आणि त्याच्यावर लईराई घेऊया.
केळबाई देवी पहिला दर्शन घेऊया, मग लईराई घेऊया, लईराई करून मग डायरेक्ट मंगेशी करूया आणि थंयसून मग पुढे डोनापावला.
लईराई करून मग आपण शांतादुर्गा मंगेशी दोन दोन पावला.
तर हे आमचे मित्र अविनाश खूप खानोळकर
खानोलकर. गोवा दर्शन.
आमच्या दुसऱ्या गाडीवर हा माझ्या गोवा दर्शन. काय अवी?
गोवा दर्शन, गोवा दर्शन.
गोवा दर्शन. मयेकर हाय करा.
हाय.
छोटा बाबू झोपलाय.
झोपला आमचा बाबू, झोपलाय.
झाली खरेदी?
हो झाले.
युट्यूब चॅनल करताय ते.
हा चला, केळी बिळी काय घ्यावा, चला पटकन. झालं फोनवर बोलून? अरे दोन दिवस सुट्टीवर आला तर दोन दिवस सुट्टी घ्या ना. काय फोन फोन फोन, ऑफिसला का वेळ भेटत नाही. बार्गेनिंग करू करायला तुम्ही छान आहात, म्हणजे तुम्हाला न्यायला हरकत नाही कुठेतरी खरेदीला.
कुठे नेतात त्याने मला पण फिरायला भेटेल.
<laughs>
अजून एक अरे दोन पण वाजत नाहीये.
शर्ट बघ.
कोणाला दाखवतोयस?
मित्र आहे.
नक्की नक्की मित्र आहे बघू.
त्याला विचारतोय ना. बघा कट झाला.
कट केलास, मित्र नाही वाटत. तर आज आमची मयेकरची फॅमिली लिहिली आहे ती असा सोबत माझ्या आमचे पंकज मयेकर आहेत. मयेकर आमच्या फॅमिली काय करा. आणि हे श्रीराज मयेकर आणि ही त्यांची पूर्ण फॅमिली.
हाय.
आमच्या फॅमिली काय करा सगळ्यांनी.
हाय.
तर आम्ही चाललो देवदर्शनाक. पहिले जातो आई केळबाईच्या दर्शनाक, जी आमची कुलस्वामिनी आहे मयेकरांची, तिचं मूळ स्थान आहे मयात. तर पहिले आम्ही चाललो मयात, आई केळबाईचं दर्शन घेऊ. त्यानंतर अजून पण दर्शनात महामाया असा, अं, त्यानंतर शांतादुर्गा, मंगेशी असा, या असा करून पूर्ण दिवसाचा गोवा प्लॅन असा. आम्ही जातो गोव्याक, तुम्ही पण आमच्या सोबत राहा.
आम्ही आता बरोबर गोव्याच्या बॉर्डरवर असो. ही चेकपोस्ट हा गोव्याची, ही बॉर्डर आहे गोव्याची. आणि पाठचं वातावरण बघा, ढग बघ कसे दिसतात, एक नंबर मस्त वातावरण हा. हे गोव्याचो आर टी ओ असा आणि ह्या असा चेकपोस्ट बरोबर. आता आम्ही गोव्यात एंट्री केलं,
गोवा चालू आहे.
गोवा झालो, तो चेकपोस्ट गेलो पोलिसांचो आणि हो आर टी ओ. इकडे परमिशन घेऊन जाऊची लागता, जर परमिट गाडी असतील ना तर.
हा हा.
पण वातावरण भारी, ढग जबरदस्त दिसतं, मस्तच वाटतं. अविनाश बाबू
विराज, ती बघ ह्यांची ह्यांची पण वाटे बघ.
तुमची पण भरायची आहे बॉटल.
माका दोन हजार जरा. हॅलो रे तू.
मी नेतर्डा नेतर्डा नेतर्डा
हो हा हॅलो म्हणजे सिंधुदुर्ग
हो सावंतवाडी.
म्हणजे आमचो माणूस तू.
झिरो हा
<laughs> झिरो बरोबर. नाव का तुझा?
व्हिडिओ करतोय का?
नाव काय? हय पात्र देईना रे. हिलाच तर ह्या इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावर यावा, उल्हासाक भेटा, मस्त माणूस असा. कोणी हो? नाव का तुझा?
नाव सांग.
रियांश पंकज मेकर.
अरे मोठ्यान बोल रे, मयेकर तू.
मोठ्यान बोल. जेवला नाही?
जेवला नाही?
रियांश पंकज मेकर.
ह्यो रियांश झोपा गेलो मुंबईतून. झोपायला आलास? नाही म्हणत.
लईराई मंदिर नाही, शंभर टक्के लईराई मंदिर पुढे आहे.
पुढे आहे लगेच मराठीमध्ये आलास? चला आता जाताना आपल्या पहिला लईराई मंदिर भेटला. हय मोठो उत्सव असता, हल्ली आठ दिवस झाले मोठो उत्सव झालो देवीचो, भरपूर गर्दी असता. तर आता हे सगळे आमचे मयेकर मंडळ उतरलेला लईराई देवीचं दर्शन घेऊ.
हाय कर, हाय कर, हाय कर.
<laughs> कोणतरी ओळखीचं दिसता. का तर काय चाललंय?
काय दिलंय लईराई स्पेशल.
जत्रेक नाही हो?
जत्रा गेलो चेंगरा चेंगरी मग मागीर बाहेर.
मग चेंगरा चेंगरी खूप ना.
जत्रा गेलो आणि हय तिथपर्यंत देवळा येऊकच नाही.
नाही मग आम्ही पण आता आमची ही अ, आमच्या कुलस्वामिनीची बहीण लागता ना केळबाईची, ते सात बहिणी इल आणि एक भाव, सहा बहिणी एक भाव असं.
मग गेलो. हा.
चल चल.
चला.
एवढं मोठं सा सभा मंडप आहे बघा, सुंदर मस्त देवी दिसता बघा. लई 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 जबरदस्त सभा मंडप हा देवीचो. तुम्ही मागे हरवला, ओटी घेतलेलाच ना? ओके. अं, खंय खंय जावचं आता सांग त्यांका आता.
आता आपण पुढे खेतोबा म्हणून आहे, वायंगणी खेतोबा करणार आणि मयांक आपली माऊली केळबाई देवी.
जरा मावशी इकडे आत या, गाडी आली
हा, केळबाई देवी आपण करणार आहोत. आणि केळबाई करून झाल्यानंतर आपण महामाया म- मंदिर करणार आहे.
तिथून महामाया.
महामाया झाल्यानंतर आपल्याला शांतादुर्गा आणि मंगेशीला जायचं आहे. त्याच्यानंतर आपण येताना तुम्हाला आता ऑप्शन देतो, तुम्हाला चर्च बघायचं आहे की दोनापावला बीच बघायचं आहे?
दोना पावला बीच चर्च नको.
हां, दोनापावला बीच बघ, मग दोनापावला बीच करूया. आणि एक ते मोरजाई म्हणून तुम्ही सांगितलं, पण ते लय आतमध्ये आहे. हां, त्याच्यापेक्षा आपण दोनापावल्याला तुम्ही व्यवस्थित जरा वेळ काढता येईल तुम्हाला.
पण बीचवर उन्हातून काय जाणार आहे, त्यापेक्षा मग
आणि नाही, सावली असते मस्त.
नाही, वेळ नको, चर्च नको.
ते तुम्ही ठरवा चर्च की दोनापावला बीच, एक काहीतरी होईल.
ते तुम्ही ठरवा. दोनापावला करायचं की दोनापावल्याला गेलात तर तुम्हाला एका माणसाला शंभर रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला आतमध्ये बीचवर जावं लागणार, जिथे सिंगम बिंगमचं शूटिंग झालेलं आहे ते. हा, आणि तुम्हाला चर्चमध्ये गेलात तर एका माणसाला वीस रुपये तिकीट आहे. आतमध्ये चर्चमध्ये ते त्यांचं म्हणजे ते पुरा पुरातन काळातली ती ही आहे, म्हणजे त्यांची देवी आहे ती, म्हणजे मृत झालेली खूप वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी, ते तिथं पार्थिव आहे, पार्थिव आहे, बॉडी आहे.
हा, त्यांची बॉडी आहे. हा हा मम्मी.
बॉडी.
हा, मग ते एक चर्च बघायचं असेल ते बघू शकता किंवा दोना पावला. पण दोना पावल्याला एका माणसाला शंभर रुपये आतमध्ये जायला. तुम्ही फॅमिली जास्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला आधीच सांगतो की शंभर रुपये एका माणसाला द्यावे लागतील. तुम्ही म्हणजे एवढं लांब येणार.
नाही तर एवढ्या लांब ट्रॅफिक मधून जायचा आणि मग सांगायचं नाही
हा, आणि नंतर शंभर रुपये एका माणसाला आहे. मग ते तुम्ही दोना पावला बघणार असेल तर
ना, फोर्ट नाही मॅडम होणार.
माझं म्हणणं तर असं आहे की चर्च पण नको, डोना पावला पण नको, आपण सरळ मालवणच्या बीचवर येऊ, वेळ वाचवून.
हा बरोबर बरोबर.
तिथल्या मग भगवती नाही तर एक
हा,
कारण बीचवर काय करणार असं, पण ते शंभर रुपये देणार, ते
काम करा,
हा
बघणार मग.
बीच तुम्हाला मालवणमध्ये पण आहे भरपूर.
हा, तेच ना, बरोबर.
एक काम करा, त्याच्याऐवजी मग तुम्ही चर्च करा. चर्च निदान बाहेरून फोटो बिटो मारून आपण लगेच निघू. म्हणजे तुमचं आल्यासारखं मूड आपलं.
चर्च आम्ही बघितलं. नको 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 आम्हाला चर्च पण.
नको मालवण डन.
हा,
हा, मालवण.
ओके.
त्यापेक्षा आम्हाला मग सिंधुदुर्ग किल्ला तो शिव महाराजांचा हे दाखवा.
हा हा
किल्ल्यावर एवढं नाही, लेट होणार आपल्याला जायला.
किल्ल्यावर सकाळी जावं लागतं.
नाही नाही, महाराजांचं हे ना हा हा
पुतळा पुतळा दाखवूया संध्याकाळी.
कुठलं दाखव.
हा
हा, ठीक आहे, चालेल.
ते करून
ते आपण हा
हा हा,
रूमवर सोडतो, मग तुम्ही बीचवर जाऊ शकता
हा चालेल मग.
हा हा, चालेल.
गाडी फ्री झाल्यावर आरामात.
ठीक आहे, चालेल.
डन.
ओके, ते तरी बघूया.
Done done.
चला बसा बसा चला. ओके सर, धन्यवाद. अभि सर धन्यवाद. पण आता
महामाया.
महामाया काहीतरी किस्सू सांगू होते वहिनी. महामाया काय झाला
आम्ही आलेलो गेल्या वर्षी महामायाला आणि अं, काकींची चप्पल तुटलेली काकांची आणि एक
महामायाला आणि काय झालं ते?
हा,
आ- एक लेडी होत्या,
हा,
ती आमच्या गाडीच्या समोर आलेली अशी एक बाई एकदम चित्रत होती.
त्यांचे डोळे ना एकदम समोर आले, डोळे एकदम असे वाईट झालेले संध्याकाळी सातच्या टायमाला.
म्हणजे देवीचंच रूप ते काहीतरी तुमच्या पुढे काहीतरी प्रसंग असेल म्हणून तो तेवढा वेळ मारून नेला देवीने.
हा हा हा, आणि कोणीच नव्हतं. हा हा हा, हो हो, येस.
देवीचा आशीर्वाद आपल्यावर नक्कीच असतो. चला महामायाचं दर्शन घेऊया.
झालं, डोर बंद करा.
ते ते जे आम- बोलले ना, गाडीच्या समोर आलेली एक बाई.
महामाया ए जन
आणि मग सरळ
राईट राईट मार राईट.
केळबाईच्या केळबाई आधी भेटतली.
अलीकडे नाही, केळबाईची पुढे होते अगोदर खेतोबा
केळबाई असं करायची, केळबाईकडे जंक्शन
अदोबा नाही, अगोदर खेतोबा मिळतलो मग केळबाई.
खेतोबा मिळणार. ते तिथून आल्यावर मग परत तुम्ही केळबाईला जावं लागणार.
हा
आधी के खेतोबा मिळाला.
होय होय, जंक्शन मिळणार, मग जंक्शन खेतोबा जायचं, परत त्या जंक्शनवर येऊन मग तिकडे गेला का के केळबाई मिळणार.
हा म्हणजे हो पहिलं राईट मारायचं.
मग मग केळबाई करून येऊन खेतोबा करून मग बाहेर गेलो तर
होय होय, नाहीतर तुम्ही करा खेतोबा अगोदर का तिथे एक वाजतातच तुम्हाला तिथे परत थांबावं लागणार.
हा
थांबा मी ऐकलं बरं.
हो, कुठे गेला केळबाईला खेतोबा करा आणि मग के- बरोबर तुम्ही आरतीला पोचणार तिथे
केळबाईला केळबाई करूया.
केळबाईला.
केळबाईला.
ओके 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 चला. काय फोटो ना व्हिडिओ यूट्यूबसाठी घेतो, यूट्यूब करतो व्हिडिओला. श्रीदेव खेतोबा. आई केळबाई देऊ मये. प्रत्येक मयेकरान येऊन हे दर्शन घेऊ का खरा मूळ स्थान आपला या. माझी एक भरा ना ओटी, मी एक ओटी घेतो, माझी एक भरा.
थांबा जरा थांबा, अजून आरती झाली नाही. आरती झाल्यानंतर ओट्या घे.
Okay okay.
हा,
तुमची घेऊ आता एक ओटी?
हा
थांबा, वेणी घालते दोघांना.
कोणती घेऊ?
कोणती पण घ्या एक.
एक ओटी ह्यांची आहे.
किती आहो मावशी?
ओटीचे दोनशे वीस. हा,
दोनशे वीस.
फरड पाणी टाकायचं.
आजी मला ताट भेटेल का?
टाटा आज आहे पण नेतात पण नाही.
आणून देतो अजून.
या आरती घेतली. मस्त टायमावर आलो ना, आरती भेटली. एक पद्धत चांगली आहे यांची की आरती सगळ्यांका घेऊचो चान्स मिळता.
चाळीस आणि पन्नास आणि विजाचे दहा, शंभर. तसं चुकत नाही, अजून चुकलं नाही आमचं.
ओटी दोनशे नव्वद रुपये. मया इलो केळबाईच्या देवळात आमच्या कुलस्वामिनी सौभाग्यवती नाही आमची, तरी पण ओटीमधलं घेऊया, कारण केव्हा परत योग वेळ योग मिळात तेव्हा मिळात. आज ओटी भरून घेऊया देवीची. ओटी घेतलो. हे वहिनी आहेत, या वहिनींका सांगतले भरू आमची ओटी. वहिनी आमची ओटी भरशाल ना?
हा हा येस.
देवीची ओटी भरू गर्दी. पंकज.
मला पण पाठवा लागेल.
आई केळबाई मातेचा जय. मयेकर रत्नागिरी सुनील आहेत गोव्याक. मला येतात मला मला
मालवणाक नाही गेलो.
उद्या गोंधळ त्रैवार्षिक सोडू नको. तो तीन वर्षांनी योगायोग गावला. आज तुम्ही आपलो माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, उद्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत त्रैवार्षिक गोंधळ आपल्या आई केळबाईची. नक्की यावा. आता इलाज एवढ्या लांब का लांब नाही मालवण, येऊन दर्शन घेऊन जावा.
हो, जवळच आहे.
तेव्हा नाव काय म्हटलं?
प्रणित मयेकर.
प्रणित मयेकर, रत्नागिरी. आमचे व्हिडिओ बघतात, येऊ बघा. केळबाई गेलो गोव्याक काय कोण ना कोण मयेकर भेटतात. हे जैतापूर, जैतापूरचे ना, जैतापूरचे मयेकर आणि ही त्यांची फॅमिली.
जैतापूर जैतापूर.
आमच्या युट्यूब फॅमिली हाय करा एकदा. बरा वाटला भेटा.
तुमका आमका भेटून बरा वाटला. आम्ही कोणतरी वळखीचं वाटला आमच्या. <laughs> हय.
पटकन तसं वळखा की नाही व्हिडिओ जरा वेगळं गोरं दिसत.
हा. <laughs> चला चला.
प्रसादी मन लावून खाता. येऊया, चलूया पुढे जायचे अजून. सभा मंडपाचा काम चालू. तर मंडळी, ही माझी कॉलेज असा, ह्याच्यात नऊ ते दहा जण बसतात, लिगली नऊ जण बसतात आणि एक्स्ट्रा एखाद दुसरा ॲडजस्ट करतोय मी. आणि ही असा स्विफ्ट माझी, ह्याच्यात चार जण बसतात, लिगली अनलिगली चारच जण बसतात, लहान गाडी. आणि जर तुमका कोणाक आमच्यासोबत एन्जॉयमेंट करूची असतात, मालवण दर्शन किंवा गोवा दर्शन किंवा आणि खंय जावचं असतात तरी नऊ सीटर गाडी असा माझ्याकडे, फोर सीटर गाडी असा, सेवन सीटर पण गाडी असा मित्राची. ह्यो आमचो मित्र अविनाश, एक अनुभवी ड्रायव्हर हा, निर्व्यसनी, ह्यो माका बरोच हेल्प करता. तर असे आमचे गाडी असत. जर कोणाक गाडी बुकिंग करूची असत तर हय नंबर देते, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमची डेट लवकर फिक्स करून घ्यावा.
Lara tours and travels बरोबर.
हां, लारा टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आता जेवायला थांबूया ना. दर्शन झालं ना व्यवस्थित? मेन दर्शन आपलं व्यवस्थित झालं एकदम. आरती भेटली आणि आरती मेन म्हणजे सगळ्यांका घेऊ गावली आधी, हा महत्वाचा.
टायमावर आलो ना, मस्त. म्हणजे गोवा दर्शन एकदम पूर्ण सक्सेस झालं. तुझा सक्सेस होता यंदा, तू पुढच्या वर्षी जोड्याने येतो तू. हा हा माणूस पुढच्या वर्षी जोड्याने येणार नक्की.
आणि आमची बाय धावत येलो.
हा ती धावत येणार.
गाडी तरी चालवून दाखवाल तुम्हाला पुढच्या वेळेस.
<laughs> चला बसा, निघूया पुढे. अवी पुढे काहीतरी चांगलं हॉटेल बघून जेवक थांबूया. हा जेवणासाठी दमलो फिरान फिरान, एसी एसी एसी. तर बाबा रेस्टॉरंट भेटला A C pure veg, New Leaf. गाडी केलो पार्क आणि चाललो बाबा आतमध्ये एसी जेवक. फायनली डोंगर पोकरून उंदीर तर गावलो. हा गावला बाबा, मस्त गावला. हवा तरी बरी लागता. जेवण कसा लागता तर बघूया आता. काय रे,
त्या कलकली भरलेली आहे जरा भुतुरी जरा बरा वाटला.
एसीची हा एसीची हवा तर बरी आहे.
कलकली गेली, कलकली गेली.
आता जेवण बघूया कशी.
जेवण आता बघू काय कसा आता.
एसीची हवा खालास, थोड्या वेळाने जेवण खावा. जेवण छान. जेवण आवडलं? मस्त ना? क्वालिटी चांगली होती, क्वांटिटी कमी होती थोडी, पण क्वालिटी चांगली होती. आवडलं जेवण? <laughs> चला जाऊया ना आता. मागे कोण राहिला? हा ती येऊची थोडी. आम्ही चला पुढे मग त्यांच्या रावाने चलूया.
चला जाऊया गोवा गोवा गोवा.
ही पणजी सगळी इकडची. आता आपण पणजी क्रॉस करून चाललोय. चला, शांतादुर्गाचं दर्शन झालेला. आता back to pavilion.
हे काय मंगेश्वरी आहे?
Bye bye Goa, bye bye Goa.
ते काय आहे?
View बघा काय येतोय तो, मस्त एकदम छान व्ह्यू येतोय.
जबरदस्त हा.
हे हे ढगांचं.
बाबू बाबा, असं युट्यूब बनवतात बघ.
बनव बाई.
ह्याला ह्याला हा युट्यूब बनवत असतो घरात बसून.
सबस्क्राईब करा, हे करा, काय बोल पाया नाही त्याचं पुरं.
युट्यूब करतो रे बाबू तू?
हा, बनायचं त्याला युट्यूबवर.
बाबू बोल बोल बोल,
युट्यूबवर बना.
हॅलो गाईज, कसे हो आप?
दाखव काका त्यांच्या हातात. बोलतो तो बाबू, बोल बोल ना, जसं बोलतो ते बोल.
ते शिकवणार का?
काय मग बाकी देवदर्शन वगैरे सगळे झाले व्यवस्थित?
मस्त मस्त,
हो, छान, मस्त, छान
मस्त.
एक नंबर.
छान. यावेळेला काहीच नाही असं हे व्यवस्थित संप पार पार पडलं.
मग लारा टूर्स अँड ट्रॅव्हल्स बरोबर प्रवास करून कसं वाटला?
खूप छान, मस्त अनुभव मिळाला.
खूप छान.
आणि लोकांना काय सांगाल?
तुम्ही इथे या मालवणला आणि ह्यांच्याशी
कॉन्टॅक्ट करा
संपर्क साधा आणि स्कुबा ड्रायव्हिंग मध्ये काय बोलतात ते कन्सेशन मिळव.
संपर्क साधा, कन्सेशन मिळवा आणि सबस्क्राईब करा यांच्या रील्सवर.
युट्यूब चॅनलला.
ऐका काय सांगतात ते, सबस्क्राईब करूक सांगतात. तर आज ह्यो होतो आमचो गोवा दर्शनचो पूर्ण दिवस. ट्रॅफिक हा समोर, तरी पण व्हिडिओ करतोय. आणि बरीचशी लोक म्हणतात कमेंटमध्ये की बेल्ट वगैरे नाही. बेल्ट असता तुमका दिसणार नाही तर तुमची चुकी हा, पण बेल्ट असता बघा, बेल्ट हा केव्हा तरी उभी गाडी असते तेव्हा बेल्ट नसता, या मी तुमका सांगतोय. पण आजचो ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवतोय, कारण आता पूर्ण काळोख होय आणि आता आम्ही बॅक टू मालवण चाललो. जर ह्यो कोणा व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर या चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कर ना मग.
धन्यवाद.
बाबू.